नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे बावीस तेवीस चोवीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार अतिवृष्टी तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या काही भागात मध्यम हलका पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये बंगालचा उपसागर ते अरबी समुद्र या दोन्ही समुद्रामध्ये बाष्पयुक्त वारे मोठ्या प्रमाणात सक्रिय होऊन कोकण किनारपट्टी आणि विदर्भ, मराठवाडा तसेच उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये तीव्र वादळ सक्रिय असणार आहे बावीस आणि तेवीस जुलैच्या दरम्यान. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील तीन दिवसात बावीस तेवीस चोवीस जुलै या तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम हलका पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या दक्षिण भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा किनारपट्टीच्या भागात असून तमिळनाडू, तेलंगणा आणि कर्नाटक राज्याचा दक्षिणी परिसर या भागात हलक्या पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक, गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे अतिवृष्टीचा जोर किनारपट्टीच्या भागात असून आसपासच्या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे कर्नाटक राज्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागात विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम मध्यम स्वरूपात राहील आणि अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज जगदलपूर, कांतामाल, रायपूर, कोरबा, भुवनेश्वर या भागामध्ये बघायला मिळणार आहे. कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता या भागात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकण तसेच उत्तर महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर कमी पावसाची शक्यताही दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा दक्षिणी परिसर या भागात मध्यम हलका पाऊस पुढील तीन दिवसात राहील. तसे विदर्भ आणि मराठवाड्यातही काही भागामध्ये जोरदार तर काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया.
तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा उत्तर भागात गोबरवाही, निपाणी, डोंगरी, काटंगी, तिरोडी, बारासवनी, बालाघाट, रांजणगाव या भागात जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. तुमसर, तिरोडा इकडे मुसळधार स्वरूपात राहील. चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील तीन दिवसात राहील. देवरीलाही मुसळधार स्वरूपात राहील आणि चिंचोला, डोंगरगड आसपासचा परिसर जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तर भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, बोनगाव, चिंचकर, कुरखेडा, बलिटोला या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, अमरेला मध्यम स्वरूपात राहील. उत्तर भागात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, रामटेक इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घोटी, बनेरा, खरबसर, अकोला अतिवृष्टीचा जोर राहील. तर नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा कामठी, पारशिवनी, रामटेक, बार्शी, कामठी, नागपूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगणा, पाचगाव, बोटीबोरीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. बुरीकोकटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावरनेर अतिवृष्टीसारखा पाऊस या भागामध्ये जबरदस्त नागपूर जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागात राहील. वर्धा जिल्ह्यात आर्वी, वडोणा, लाडगड या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. जामणी, वर्धा, तुळजापूरला मुसळधार स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, रांजणगाव, कलाम, राळेगाव, दुर्ग, पिंपरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाटला जोरदार पावसाचा अंदाज असून समुद्रपूरच्या बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा उत्तर भागामध्ये दिगोरी, केमटी, मेंढा, देसिंग, तुलमा जोरदार स्वरूपात राहील. कुरखेडा, बालिटोला, मालवेरा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. अरमोरी, चिरमुरा, नाटीचौक, वलनी, सिंदेवाही इकडे जोरदार स्वरूपात राहील. मूल, सावली, गडचिरोलीला तुफान पावसाचा अंदाज आहे. धनोरा, मोरमगाव, कापसी, पंकजनोर, गिरवाडा, पाराकोट अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. चामोर्शी, गोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा या भागातही तुफान अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसात राहील. तर चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात सोनापूर, शिरपूर, केडगावला तुफान पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, गोगस रोड, वणीकायर, भद्रावती अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात भाटाडी, मोरली, कुटवाडा, चरबकी, चिमूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वरोरा या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर यवतमाळ जिल्ह्याच्या दक्षिण पूर्व भागात पट्टणबोरी, निमगुडा, अलिदाबाद, परवा, गोमोत्री, पांढरकवडा, घाटंजी, करंजी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कॅप माहूरला मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्नी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, कलाम, जामोडा, राळेगाव, दुर्ग, पिंपरी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नेर, लाटके, धारवा या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. नांदगाव, कणेश्वरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोसारी, तळेगाव, आष्टी, कर्जना, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा, मोर्शी या भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील.
तसेच अंजनगाव, सोजी, आसेगाव, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणथडीलाही जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. चिखलदरा, हरिसाल, धारणीलाही अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याच्या दक्षिण भागात अकोला, बोरगाव मंजू, अळंदा, गोरेगाव, बाळापूरलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. उत्तरेकडे जोर जबरदस्त राहील. अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव, जमद, अंद्रुणा, पातुर्डा या भागात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये दासराखेड, अडोल बुद्रुक, मलकापूर, दिघी, नांदुर्णा अतिवृष्टीचा जोर राहील. तसेच पिंपरीगावली, मोटाला, बाबरगाव, खामगाव, शेवगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गिरडा, बुलढाणा, केलवड, अहमदपूरलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. चिखली, कुतनापूर, घाटबोरी, डोंगाव, मेकरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बेबी, लोणार, लोणी तसेच भापूर, रिसोड, रिथाड, साप्तगाव, जयपूर, रिथाड या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, मालेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. परतूर, महसूल तसेच लगतचा परिसर मंगरुळपीर, कर्जनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. इंदापूर, महागाव, मावलाई मध्यम स्वरूपात राहील. तर पुढील तीन दिवसामध्ये पावसाचा अंदाजा नांदेड भागाला या जिल्ह्याकडे उमरखेड, आडगाव, ढाकणी, मोरचुंदी, हिमायतनगर, शिवानी, जेवली जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि बसमत, पूर्णा, अर्धापूर, नांदेड भागाला मुखेड, भोकर, पेटोंबरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. खोंडलवाडी, धर्माबाद या भागात मध्यम जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेड, कंधारला जोरदार स्वरूपात राहील. लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमला मध्यम हलका पाऊस राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरी या बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर लातूर जिल्ह्याकडे देगलूरला जोरदार स्वरूपात राहील. उदगीर, मुरकी, रावणकोळा, हणेगाव, जाकाल, अरुंदा, हलसी, भालकी, औराद शहाजानी या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. श्रीरंतपाल, किंतोट, औसा, लातूर, रेणापूर, बोकडा या बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम स्वरूपात देखील राहील. आणि धाराशिवकडे येडशी, पेठ, कामेगाव, बेमली, भाटंजी, तुळजापूर, वैरभंग, पानेगाव, बार्शीलाई मध्यम हलका राहील. वडोला, तांदवाडी, नलदुर्ग, होर्टी, मुरम, उमरगा, तुगाव, उज्जैनम, घोटाला या बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. धाराशिवच्या उत्तर भागात कळंब, मासा, तारकेटभूम, पातुरखडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा, बर्डापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. धारूर, केज, यलमच्या अवसाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच वडवणी, तळेगाव, शिरसोसनपेठ, मांजलगावलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड, करकंब, गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गोलापांगरी, जालना, बदनापूरला जोरदार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागात जोर कमी राहील. अमरापूर, हंसापूर, बालमटाकली, पैठण, धाकेपाल, दहेगावने, बनास, नेवासा, कोडेगाव, माका मध्यम पावसाचा अंदाज आहे. बिडकीन, लिंबाजळगाव इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, अलगुपा, देवगाव, फुलंब्री, कन्नड, हतनूर, पिशोर, सायगाव, चाळीसगाव, तालवड, ममदापूर, वैजापूर, गंगापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. चाळीसगाव, सायगाव, मुंबई, नांद्राणे, मालगाव, शहर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून भडगाव, पाचोरा, पाहूर, जामनेर, भोरला अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, यावल, जानोरी, पाली स्टेशन अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. चोपडा, अवाड, अडगाव, हिरापुरा या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात वाजेपूर, बालवाडी, सत्रसेन, घोडी, इसाले, जैतपूर, चिमठाणे, नांद्राणे, वडबिकी, सांगवी, सुले मुसळधार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण भागामध्ये कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड, अंचाले, कुसुंबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर भागात असोल, मालगाव तसेच शहादा, बरोळा, चिचोड, खेटिया, अक्कलकुवा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि बोरचा, धनोरा, शहादा, खरपाली, रनाला, अंजाले, टिटाणे, दिवी, दुसाने, नवापूर, अंमली, कुकसाने, साक्री, ब्याड, पिंपळनेर, चोरवड या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात नंदुरबार जिल्ह्याच्या बहुतांश ठिकाणी राहील. आणि ताहाराबाद, औटी, नामपूर, निमशेवडी, अंजंग, सटाणा इकडे जोरदार पावसाचा अंदाज नाशिकच्या उत्तर भागात राहील. ओझर, कळवण, देवळा इकडे जोरदार स्वरूपात राहील. सौदाने, मालेगाव, मालगाव, नांद्राणे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी, डोडांबे, चांदवड, मनमाड, कुसुमाडी, ममदापूर, तालवड, येवला, निफाड, लासलगाव, पाटोदा, नाशिक, देवळी, निमगाव, सिन्नर, सिन्नर, तिडे, डुबरे या बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या पश्चिम भागात लाडाचे अडसूळ, शेवगा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक तुफान पावसाचा अंदाज राहील. तिडे, डुबरे, नांदूर, शिंगोटे, समशेरपूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे इगतपुरी, मुनगाववाडीवरे, खोडाला तसेच लगतचा परिसर बघितला असता सम्राट, गुंडा, होटाले, राजूर इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. पालघर जिल्ह्याकडे सपाले, गोडमाल, वाडा, परळी, पालघर, मानोर, कासाक रोड या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. वसई, विरार, मीरा भाईंदर, भिवंडी आणि ठाणे, कल्याण, निंजाले, नवी मुंबई, पनवेल, उरण या भागातही बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच बदलापूर, मुरबाड, शिवाले, वैशाखरे, कर्जत, कुसर, पेठनारेल या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातले बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस असणार आहे. पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर, घारगाव, आले आणि नारायणगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. आले आणि अळकुटी, टाकळी, रोगेश्वर मध्यम स्वरूपात राहील. कोठे, पाबल, मलटण, भांबर्डे, नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक इकडे मध्यम हलका राहील. पुनावळे, सुसगाव, पुणे, धायरी आणि खेटवले, सासवड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागात बेहाले, सोनापूर, लवासा, जेटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण या भागात अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. सासवड, जेजुरी, मारगावलाही मध्यम स्वरूपात राहील आणि अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, बिटकेवाडी, मिरजगाव, पारगाव सुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे सुपे इकडे मध्यम स्वरूपात राहील. टाकळी ढोकेश्वर, आले तसेच भालवानी, अहिल्यानगर इकडे मध्यम स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे, वरवंडी, संगमनेर, अकोला, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर, तालिकाबंद, देवळी, प्रवरा, राहुरी, भानास, नेवासा, दहिगावने आणि तसेच भगूर पातळी या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. जामखेड, काडा, आष्टीला मध्यम हलका राहील आणि सोलापूर जिल्ह्याकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. भिगवण, केट्रोपेगन रोड, करमाळा, खोंडे, सेल्सिअस, परांडा, वांगी, केरन हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. बेंबले, टेंभुर्णी, कुरवाडी, अरणगाव तसेच मोल, अंगार, वडोला, तांदवाडी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. बराड, शिंगणापूर, अकलूज, माळशिरस तसेच मौद बुद्रुक, पंढरपूर, मंगळवेढा, मारवाडे, कुरुळ, बेलाटी, सोलापूर या बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्याकडे राहील. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता दागलपूर, बिलर्जत, नागजगोजी मध्यम स्वरूपात राहील. अडाली, तेलसंग, तिकोटा या भागात हलका मध्यम राहील. मंगसुळी, शिरगोपी, कोडाची, रायबग, हिडकल, देवणकाठी या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसरी, अर्धाला जोरदार स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, निपाणी, मुरगुड, राधानगरी तसेच कापसी, कोल्हापूर, जतवेल, किनीकोडाली जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा, मलकापूर, कोकरूड, प्रवळा, संगरूळ अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर तसेच विटा, कराड, कडेगाव, मायानी, वडूज, नंदाल, दहिवाडी मध्यम हलका पाऊस राहील. तसेच लगतचा परिसर नांदल, फलटण, लोणावळा मध्यम हलका राहील. पश्चिमेकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, उसटफोट, चाकदेव, महाबळेश्वर अतिवृष्टीचा जोर राहील. पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगाव, कलसीत, पाजपंढरी, दहागाव, दापोली, पाजपंढरी तसेच मारगाव, तांबे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे हेदवी, गुहागर, रत्नागिरी तुफान पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये माखजन, संगमेश्वर, बेलकर, साखरपा, लांजा या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. वडापेठ, विजयदुर्ग तसेच कुणकेश्वर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा, राधानगरी, कणकवली या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. मालवण, वायगणी, पोईपकासल, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा उत्तर परिसर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, दिवळा आणि तसेच सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड अतिवृष्टीचा जोर राहील. किनारपट्टीकडे पणजी, मपासा, पारसेमला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर बिचोलियम, अंजुनियम, गवाली, तिक्सा, अलगोटे, कास्टोर रॉक, मडगाव, कुसकोडे, रिवणा, जागवी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बेळगाव, बाजी, राणाकोंडे, खानापूर, निटूरगोंजी या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.